नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्हाला फुल टाइम शेअर मार्केट करायचं असलं तर फुल टाइम शेअर मार्केट करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. हां, आणि बऱ्याचशा लोकांकडे ह्या गोष्टी नसणारच आहे, ऑब्व्हियसली नसणार आहे. परंतु ज्या लोकांकडे आहे किंवा ज्या लोकांकडे त्या गोष्टी नाहीये त्या लोकांनी पहिले ह्या गोष्टी बघायच्या आणि मग फुल टाइम शेअर मार्केटमध्ये उतरायचंय. तर शेअर मार्केटमध्ये पहिली महत्वाची गोष्ट आहे पुरेसा पैसा. आता पुरेसा पैसा म्हणजे किती? पाच हजार सफिशियंट का, दहा हजार सफिशियंट का, लाखभर सफिशियंट का? मित्रांनो, दहा लाखापर्यंतचा जो पण ट्रेडर आहे शेअर मार्केटमध्ये त्याला स्मॉल इन्व्हेस्टर म्हणूनच गणल्या जातं. तर मग काय आहे की तुमच्याकडे जर दहा लाख रुपये जरी असले शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तरी तुम्ही स्मॉल ट्रेडर म्हणूनच कन्सिडर होणार आहे. पुरेसा पैसा किती असावा? जर तुम्ही शिकलेला असाल तर, तुम्ही शेअर मार्केट ट्रेडिंग शिकलेला असाल किंवा शेअर मार्केटचा तुम्हाला भरपूर अनुभव असाल तर पन्नास हजार ते एक लाखापर्यंत भांडवल अडकवण्यास काहीही हरकत नाही. परंतु हे भांडवल पण विविध प्रकारात शेअर होल्डिंग्समध्ये आणि इंट्राडेमध्ये याचा काही रेशो असतो, त्या रेशोमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करावं लागतं. डायरेक्टली तुम्ही जर इन्व्हेस्ट केला पूर्णच्या पूर्ण इंट्राडेमध्ये किंवा पूर्ण होल्डिंगमध्ये तर तुम्ही त्या ठिकाणी लॉसमध्ये जाऊ शकता. त्यामुळे तुमच्याकडे सफिशियंट पैसा पाहिजे. त्यानंतर <clears throat> हा पुरेसा पैसा म्हणजे नेमका किती, तर याचं उत्तर मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमचं पाहिजे की नुकसान झेलण्याची मानसिक तयारी. काय होतं की आपल्याकडे पुरेसा पैसा असतो आणि आपण तो शेअर मार्केटमध्ये लावतो आणि काय होतं की शेअर मार्केटमध्ये आपला लॉस होतो. आता लॉस झाला तर माणसाचा विचार इतका बदलून जातो ना शेअर मार्केट विषयी, तुम्ही विचारही करू शकत नाही. म्हणजे ज्या माणसाला दिवसाला दोन हजार फायदा व्हायचा पन्नास हजारावर, तो अगदी खुश राहायचा. ओके, तो तीन चार दिवस खुश राहिला, अरे शेअर मार्केट खूप चांगलं आहे, आता मी यातून पैसा कमवणार, मी फुल टाइम करणार, असा त्याचा विचार होतो. आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी काय होतं की त्यांनी जे कमवलेले चार पाच हजार आहे ते पण जातं आणि स्वतःचं जे प्रिन्सिपल अमाऊंट आहे, मूळ भांडवल आहे, त्यामधूनही पाच दहा हजार जातात. मग त्याचा विचार काय होतो, शेअर मार्केट काही कामाचा नाही, शेअर मार्केट जुगार आहे, शेअर मार्केट म्हणजे सट्टेबाजी आहे, असाच विचार लोक करतात. जरा स्वतःकडेही बघा, ज्यावेळेस तुम्हाला फायदा होत होता तुम्ही याच्याकडे लक्ष नाही दिलं, शेअर मार्केट खूप चांगला खूप चांगला असं म्हणत होता, आणि ज्यावेळेस तुम्हाला नुकसान झालं तेव्हा शेअर मार्केट खूप वाईट खूप वाईट असं बोलताय. ऍक्च्युली प्रॉब्लेम कुठे? प्रॉब्लेम आहे मानसिकतेत आणि प्रॉब्लेम आहे व्ह्यू मध्ये. तुम्ही जर विदाऊट अभ्यास करून तुमचा पैसा इन्व्हेस्ट करताय तर तो बुडणार, आणि तुम्ही अभ्यास करून जर फायदा घेताय तर तो पैसा नक्कीच वाढणार. तर मग कुठल्याही <clears throat> गोष्टीत कुठल्याही शेअर मार्केटचा शेअर घेण्याआधी त्याचा व्यवस्थित अभ्यास <clears throat> केला पाहिजे. आणि काय होतं की जेव्हा नुकसान होतं तेव्हा तुमची मानसिक तयारी असतच नाही त्या गोष्टीला, मग तुम्ही चला सोडून देता, संयम नसतो तुमच्याकडे, या गोष्टी नॉर्मल आहे, हे सगळ्यासोबतच होता. त्यामुळे जर तुम्हाला फुल टाइम करायचं तर या तीन गोष्टी तुमच्याकडे मस्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा पाहिजे. कुटुंबाचा पाठिंबा यासाठी म्हणतोय की जर घरातला तरुण मुलगा शेअर मार्केट करत असेल आणि त्याला लॉस फायदा काही होत असेल आणि तो एखाद्या वेळेस बोलतो घरात मी असं करतोय तसं करतोय, तर त्याच्या आजूबाजूचे किंवा त्याच्या गल्लीत राहणारे किंवा एरियात राहणारे अं, म्हणजे त्याची असं सांगता की घरच्यांना येऊन सांगता किंवा त्यालाच बोलता, अरे कशाला जुगार खेळतोस, कशाला सट्टेबाजी करतो, तुला येत नाही तर कशाला पडतो मध्ये, पैसा लॉस झाला तर कोण देणार, असं वगैरे वगैरे त्याला खूप सगळ्या त्याच्या त्याला पण आणि त्याच्या कुटुंबाला पण कान भरवत राहता. अशा प्रकारे होतच असतं. तर मग त्यात कुटुंबाचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर होल्डिंग्समध्ये शेअर घेतले तर होल्डिंगचे शेअर लगेचच एका दिवसात एका महिन्यात वाढत नाही, त्यासाठी कमीत कमी तुम्हाला विचार करावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला संयम पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूक्ष्म निरीक्षण पाहिजे. तुम्हाला कॅन्डलस्टिक चार्टवर दोन कॅन्डल जरी दिसल्या तरी त्या कॅन्डलचं प्रेडिक्शन म्हणजे ही कॅन्डल काय सांगते तुम्हाला, किंवा याचा पुढचा शेअर किंवा ह्या कॅन्डल नंतर पुढची कॅन्डल कशी उघडणार, याचं तुम्हाला सूक्ष्म निरीक्षण करावं लागणार आहे. मग यातून काय तुम्ही स्वतःचे अंदाज बांधायला शिकाल आणि जेव्हा तुम्ही स्वतःचे अंदाज बांधायला शिकाल तुम्हाला ते त्या ठिकाणीच क्लिअर होईल की माझे अंदाज बरोबर येत आहे की चुकताय. जर बरोबर येत आहे तर वेल अँड गुड, तुम्ही पुढे जाऊ शकता. त्या ठिकाणी तुमच्या कॅन्डलस्टिकच्या निरीक्षणावर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, आणि चुकत असाल तर तुम्हाला आणखी इम्प्रुव्हमेंट करण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी फुल टाइम ट्रेडर होण्यासाठी लागतात. तुम्हाला जर आणखी माहिती पाहिजे असेल तर गुगलवर सर्च करा u way marathi, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. सोबतच ब्लॉग स्पॉटवर पण तुम्ही व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला इतर माहिती मराठीतून लेख स्वरूपात मिळेल. धन्यवाद.